नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याचं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. फक्त सरबत किंवा ज्यूस नाही तर ते वर्षभर कसं टिकवायचं ते बघणार आहोत इथे. तर आता हिवाळा चालू आहे, मस्त छान छान आवळे येतात ते या त्याचं सीझन हिवाळ्याचंच असतं. त्याच्यावर आता जानेवारी संपत आलेला आहे, मग पुढे चालून आपल्याला आवळे भेटणार नाही, म्हणून मग आपण ही रेसिपी करतोय. चला तर मग सुरुवात करू. इथे मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, असे आवळे घ्यायचे मस्त. आता हिवाळ्यात मस्त येतात ना, असे आवळे घ्यायचे. असे एकदम जास्त पिकलेले किंवा असे आवळे नाही घ्यायचे. ह्याच्याने काय होतं की आपण जे सरबत करू किंवा जो ज्यूस बनवू तो खराब होतो. मग असे नाही घ्यायचे, असे बघून आणायचे. आता हे आवळे मी कापून घेते. तुम्ही हे किसणीने पण क-, किस, याचा किस करू शकता. याचे असे फोडी करून घ्यायचे आपल्याला आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मग असे कापून घ्यायचे सगळे. हे बघा, सगळे असे मी कापून घेतलेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये याचा आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मी असा एक कपडा घेऊन घेतलेला आहे, रुमाल घेतलेला आहे सुती, खाली बॉल टाकलेला आहे आणि हे जे आपण आता दळून घेतलेलं आहे त्याच्यातलं आपल्याला जे जे रस आहे तो काढून घ्यायचा आहे. असा सगळा व्यवस्थित काढून घ्यायचा. बघा, इथे असं मस्त आवळ्याचा ज्यूस तयार झालेला आहे. हे जे उरलेलं आहे आता, हे आता आपल्या काही कामाचं नाही आहे, साईडला ठेवते. इथे आपण आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालते. आता ही साखर घातलेली याच्यामध्ये आपल्याला हा जो ज्यूस बनवून घेतलेला आहे हा टाकायचा आहे. इथे आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे.
आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे. स्लो गॅसवर करायचं आहे आपल्याला ही प्रोसेस सगळी. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालतोय. इथे मी काळी मिरी घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर आहे अर्धा चमचा, काळं मीठ एक चमचा, साधं मीठ आहे अर्धा चमचा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा, मस्त छान असं चटपटीत आपला आवळ्याचा ज्यूस तयार झालेला आहे. आता थंड होऊ देऊ आपण. आता इथे आपण एक चमचा लिंबाचा रस घालतोय. थोडं कोमट असलं की मगच लिंबाचा रस घालायचा आहे याच्यामध्ये, गरम गरम मध्ये नाही घालायचा, जास्त कोमट झालं की मग घालायचा. छान टेस्टी लागतं. तुम्ही बघू शकता तिथे कलर किती सुंदर आलेला आहे, मस्त झालेलं एकदम. आता हे आपण चाळून घेऊ चाळ चाळणीने. बघा, मी इथे एक कपडा घेतलेला आहे, त्याच्या खाली मी चाळणी पण ठेवलेली आहे आणि बाउल आहे. कपडा याच्यासाठी ठेवलेला आहे की आपल्याला वस्त्र गाळण करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण मसाले टाकलेले ते ते वरच्यावर राहतील. मस्त असा आपला आता इथे आवळ्याचा ज्यूस तयार होतोय. थोडे गरम आहे अजून ते. हे बघा, असं खाली आपण जे मसाले टाकलेले ते ते राहून जातात. असे मस्त मग छान असा आपला ज्यूस तयार होतो.
हा तुम्ही बिना पाण्याचा जर वापर पाणीचा वापर न करता जर बनवला ना, वर्षभर आरामात टिकतो फ्रीजमध्ये. जर थोडंफार जर पाणी जर तुमच्याकडनं जर राहून गेलं किंवा काहीच पाण्याचा हात जर लागला तर मग हे चार चार ते सहा महिने टिकतं. मग शक्यतो पाण्याचा वापर नका करू, तेवढी काळजी घ्यायची, म्हणजे वर्षभर मस्त टिकतं हे. आता हे स्टोअर कसं करायचं, एखादी काचेची बरणी वगैरे घ्यायची, ती छान स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही असं स्टोअर करू शकता. हे बघा, मधासारखं मस्त पडतंय, छान झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे आणि तुम्हाला सांगते वास खूप छान येतो त्याचा, टेस्टी एकदम मस्त झालेलं आहे. ज्यांना पित्ताचा त्रास असेल किंवा काही असे प्रॉब्लेम्स खूप असतात चाळीसीनंतर, किंवा कोणाला काय असतं, कोणाला त्वचेचा त्रास असतो, केसांचा त्रास असतो, भरपूर आपले प्रॉब्लेम्स असतात, त्या सर्वांना आयुर्वेदिक हा एक उपाय म्हणजे आवळ्याचा ज्यूस. आपल्याला शक्य नसतं रोज असा आवळ्याचा ज्यूस करणं ताजा, म्हणून मग असा करून ठेवायचा. हा तुम्ही जर करून ठेवला ना तर एकदम फायदेशीर असतो. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही एक दोन चमचा घ्यायचा, त्याच्यात थोडं पाणी मिसळायचं आणि मग तुम्ही घेऊ शकता. हे बघा, मस्त पडतंय, असं मधासारखं झालेलं आहे. हे बघा, इथे मी दोन चमचे घेते, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते छान मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये खूप छान फायदेशीर असतं हे, नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचं कसं झालेलं आहे. बघा, बघा इथे छान असे मस्त आपला आवळ्याचा ज्यूस बनवून तयार आहे. इथे काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्या, त्याचे फायदे सांगितले, ते तुम्हालाही माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आवळ्याचे फायदे काय असतात. आयुर्वेदिक असतं, खूप छान असतं. हे रोज एक ग्लासभरमध्ये जर तुम्ही मिसळून जर चमचाभर मिसळून जर पिले, तुमचं पित्त वगैरे काय असेल ना ते सगळं नाहीसं होतं. खूप छान असतं हे. आम्ही स्वतः घेतो घरी, माझ्या नवऱ्यालाही देते मी, त्यांना पित्ताचा त्रास खूप असतो. तर तुम्हाला जर आवडलं असेल इथे रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.